कथित ऑडिओ क्लिपबद्दल आमदार नारायण कुचे यांनी दिले स्पष्टीकरण. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी दुपारी चार वाजता बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार नारायण कुचे यांनी आपल्या कथित ऑडिओ क्लिपबद्दल एक स्पष्टीकरण दिले आहे की त्यांची दोन दिवसापूर्वी सागरवाडी येथील एक त्यांचाच कार्यकर्ता कवाडे या तरुणांची व आमदार नारायण कुचे यांची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. यामध्ये त्यांनी या तरुणाला तू दारू पिलेला आहे, तुझ्या अंगाचा वास येत आहे असे म्हटले होते. मात्र ही ऑडिओ क्लिपमध्ये मी त्याला तसं काही म्हटलेलंच नाही आणि जर काही म्हटले बी असेल तर मी एक वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, मी व्यसनापासून दूर राहावे असे माझ्या कार्यकर्त्यांना नेहमी सांगत असतो. त्या हवासापोटी मी त्याला असे म्हटले असेल, पण तरीही मी त्या कार्यकर्त्याला तसं काही म्हटले नाही असे स्पष्टीकरण आज आमदार नारायण कुचे यांनी भाजपा कार्यालय बदनापूर येथे दिले आहे.
मी नम्रपणे सांगतो, कवाडे नावाचा सादरवाडीतला एक माझा मतदारसंघातला शेतकरी होता. पहिल्यांदाच आला तो शेतकरी होता तर कोण होता मला माहीत नाही, पण तो आमच्या सादरवाडीतला हे मला माहिती आहे. म्हणजे नंतर मी माहिती घेतल्यावर मला माहिती मिळाली की तो सादरवाडीचाच आहे. पण मला अचानक तो आला, मला वास आला दारूसारखा, म्हणून मी त्याला ती विहिरीचा प्रस्ताव आण, मी उद्या परवा देतो. आणि मी त्याला कधी असं म्हणलोच नाही दारू पिला वगैरे. मला वाटलं म्हणून मी बोललो, त्याच्या आईशी बोललो, ती विहीर मंजूर करून देतो, त्यांची घरकुल असेल घरकुल मंजूर करून देतो, त्याचा प्रस्तावही मंजूर करून देतो, हेही सांगितलं. मी कोणाचाही अपमान व्हा असं कधी बोललो नाही, पण मी नम्रपणे जाहीर आव्हान करतो की या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणांनी की आपण व्यसनापासून लांब राहावा, ही माझी प्रमाणितपणे भूमिका आहे. मी एक वारकरी संप्रदायातला आहे. लिव्हर खराब होतो, संसार उद्ध्वस्त होतो. मला नेहमी करता ही सवय, मी असं बोललो त्याला, बा उद्या या, नंतर पाहू आपण. तिला असं कोणीही नव्हतं आणि त्यांना काही गोष्टी या मनानंही लावल्या. तो माझा मतदार आहे म्हणून मी त्याला बोललो आहे, त्याच्यामुळं असं काही झालेलं नाही आहे. त्याचा अपमान व्हा असं कधी बोललेलं नाही आणि बोलणारा नाही. धन्यवाद.